केली. म्हणजे थोडक्यात मी सुरुवातीलाच सांगितलं, टायमिंगचं बंधन पाळणारा बुवा आहे. अर्ध्या ते 35 मिनिटामध्ये मी बुवांना दिलं सुरुवात करायला आणि बुवानी बरोबर 1 तासाच्या वरती नोटेशन आणि रूपावली घ्यायला वेळ लावला. हे दुर्दैव आहे, लक्षात ठेवा. माझा बोलात नको. काय हा त्याच्यात ते आणखी बोर करतात लोकांका, बोर. बुवा, जे विषय मांडायचे आहेत ना ते गजरामध्ये मांडा, त्याच्यासाठी गजर ठेवलेला आहे. आज मी मुद्दामच पहिली बारी का घेतली, तर तुमचा तो स्वभाव आहे घाणेरडा, की पहिल्या बारीला बसायचा, होया तसा चारकांड लावायचा, समोरच्या बुवा गजर मिळांदे नाही तर नको मिळांदे. तसं नाही हा, म्हणून मुद्दाम मी आज पहिला बसलो. आणि मंडळाची पण रिक्वेस्ट होती, मंडळावाले सांगतात बुवा तुम्ही सुरुवात करा. हो बुवा येऊन दे, तो येऊन दे नाही तर नको येऊन दे, तुम्ही सुरुवात करा. असं नाही ना बुवा. आणि आता चिडतलो ह्या करतलो, अरे बुवा तुमची भाषा ज्या लेवलने हा ना त्या लेवलने आमका चिडतच लागता. 500ने लोकी बुवाना सुरुवात झाली, मला 200ने सुरुवात झाली. मी म्हणतोय थोड्या वेळांना फडको घे आणि असं गोल फिरान ये तकडे जा, अजून पैसे वाढतले. अरे काहीतरी थोडीशी शिस्त ठेव ना, हरिनामाला बुवा. आम्ही बोललो काय तुमका राग येता? तुम्ही आमच्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ, तुमच्या भजनाचा आम्ही बुवा सन्मान करतो. पैशावर कधी एक माका सांग तू, सुरुवातीकच सांगता, सुरुवातीकच बघा तुम्ही काय की लोके बुवा 500 चालू ठेवलास, माका थोडासा काहीतरी द्यावा, सगळे माझेच असास. हय कधी भेदभाव? अरे बुवा इथे जे लिहिलेले आहे ना ते कोणच टाळू शकत नाही, लक्षात ठेवा. तुका किती पैसे दिले म्हणजे तू श्रीमंत होशील आणि तुझा पोट भरात माका सांग. मी देतोय आता चेक, माझ्याकडे देतोय, दे कोरो चेक दे, होय तुझ्याकडचो दे चेक. किती पैसे? अरे मी त्या भगवंताकडे एवढंच मागतो, काहीतरी राजकारणाच्या लेवलला जाऊ नको, नाही सो करीन सांगान ठेवतोय. हा तर मग बंद करून ठेवती नेऊन तुका 20 तारीख पर्यंत. हा खोके दाखीन कसले ते. हा खोको एका येतो ते मिठाईचो रिकामो कोणाकडे असलो तर. मी बुवा त्या भगवंताला सांगितलंय की 2 वेळचं अन्न आणि बायको मुलांना फक्त शरीरभर कपडे मिळण्या एवढेच पैसे दे आम्हाला, नाही तर माणूस उन्मत्त होतो याच्यासारखा, लक्षात ठेवा. सुरुवातीक माका बक्षिसा मिळ्यावर हेका त्रास झालो त्याचो त्रास. बुवा पैशाच्या मागे लागू नको, पैसा आपल्या मागे आला पाहिजे, लक्षात ठेव. तू जरा शिक आता माझ्याकडून. अरे हजार नाही, प्रेम आहे प्रेम. रस्त्यावरचे नाहीत ते बुवा, पावसाळ्यात येऊन मेहनत घेतलेली आहे, रेसली मारलेली आहेत, विद्यार्थी आहेत ते माझे. तुका मी भंकसमध्ये बोलले रस्त्यावरचे आहेत काय खाऊ आता? भंकस कसली? याच्यातले 6 जण गावावरून आणलंय, हे ओळखलंच नाही, तुझे डोळे जायगर नाही हो?
हा, माझं मंडळ आहे, माझे विद्यार्थी आहेत आणि आम्ही काय घोटियानी खेळाक इलो एवढ्या लांबसून? ह्योच भारी आहे सगळ्यात. अरे हे या मुंबईवाल्यांका विचारणा कायम असतात हे भजनात, ह्याच्यातलो एक तरी असो दाखव ह्यो बुवा नवीन हा म्हणून मुंबईच्या मंडळात. मंडळ आहे मुंबईमध्ये माझं पण. आज मी 25 वर्ष ह्या ह्याच्यात आहे, क्षेत्रामध्ये. हा, हरिभक्त परायण माका म्हणता बुवा, त्या शब्दाची ना केंड करू नको. नाही नाही, नको आमका हरी. अरे तू काय आणि मी काय, माता भगिनीनो तुमका सांगतोय, हरिभक्त परायण म्हणून घेण्या एवढे आम्ही शुद्ध आहोत का सांगा? आम्ही दुपारी मच्छी मटण खाऊन इलेले बुवा. हा? हे काय पोटात हरबग भरता, तुमका माहिती नाही या मुंबईवाल्यांका ह्याचं जेवण काय आता. हा, ह्याका कोण जेवूक बोलवत नाही. बटाटी बिटाटी ह्याका घालण्यासारखी हा, आजूबाजू कोण बसात? हा, गप राहू. आता मधी बोला नको, नाही तर संजूक फोन करीन सांगान ठेवतोय. आज माका कळला, खरा सांगते तुमका मुंबईवासियांका माहिती नसत तर, आज माका कळला ह्यो आज वेळेवर का नाही इलो. हीच जर बारी गावात असली, प्रामाणिक सांगते गावदेवीक स्मरून, कधीच विनोद चव्हाण बुवा उशिरा येत नाही, आमच्या अगोदरच असता. कारण त्याचो भाव खमको आत आहे, भाव ह्योच नाही धड, त्याच्यामुळे मंडळी कशी येतली वेळेवर? हय तर कामावर मंडळी आहेत, ह्याच्यावर आमचे काय ह्याच्यात नाही, जुगार खेळाक नाही गेलेले दिवसभर. हे पण सगळे कामावरचेच आहेत छोट्या मोठ्या. माझी मंडळी 7 वाजता सुटते, काही 6 वाजता सुटते, आमची पहाटे 4ला उठते. अरे काय बुवा, माका माझ्या नादाक लागा नको, तुझ्या घोटिये बाहेर काढीन सांगा ठेवतोय. हा, काय आला तो असो दाखव. मगाशी माका सांगा ना माईकवर ह्याच्यावर हात, हे आता इकडे बघ, मगाशी तो सांगा बुवांच्या हाताकडे कॅमेरा मारा, मग आता असो करता आम्ही घोटियानी खेळतो म्हणून. माका काय वाईट त्याच्याबद्दल बोलायचं नाही. काय सांगितलं? बोलण्यात बुवांच्या गर्व आहे आणि थूक लावता लोके बुवा. सिंधुदुर्गात भजनाच्या माध्यमातून भजन सुंदरच करता, पण आलाप वगैरे मारताना, राग आळवताना सिंधुदुर्गातलो एकमेव बुवा थूक लावता, असो आमचो गुंडू सावंत बुवा सांगता. मी नाही सांगत, तो विनोद चव्हाण. मी नाही सांगत आहे. मी भजन करणारे बुवाक वाईट म्हणत नाही, पण तो सांगता कधी कधी तर सांगतोय की बाबा विनोद कधी कधी थूक लावता. ते असू दे, तो माका प्यारी हा, माझो गुंडू माका प्यारी हा. जरी त्यांनी माका टाकल्यान, तो येतलो, तो बरोबर येतलो गाव फिरान माझ्याकडे. तो जाता खंय तो सध्या जाऊन दे, त्याका सांगितलेला, जा दिल्या घरी तू सुखी राहा, आमचो काय विषय नाही. ठीक आहे, माका बुवा राग नाही इलो असतो. बुवा एवढा सुंदर मायबाप भजनी श्रोतेजन आणि हे मुंबईवासी आपले कार्यक्रम ऐकायला येतात आणि सांगतात, लोके बुवा पहाडी आवाजाचे बादशाह आहेत, पण मधी मधी थूक लावतात. काय थूक लावले मगाच्या कार्यक्रमात सांग. एक तरी मुद्दो असो दाखव की थंय तू थूक लावलंस. नाही तर मगाशी तुझं चरण म्हटलंस ना, पाव सुंदरतेची ती, तर काय काय म्हटलंस ता?
आम्ही म्हणतो रे, ह्या सगळा म्हणतो, पण आता तुमचा पोट भरता त्याच्यावर ना. आपण कशा उगाच वाव वाव करतोस तू, बेंडकासारखो आवाज तूच काढतोस. हा, माझं तोंड उघडू नको, तुका सांगान ठेवतोय. तुमका भगिनीनू सांगितल्यान काय, तुम्ही सध्या खुश आस म्हणून. तुमका 1500 मुख्यमंत्री देतत, चांगली गोष्ट हा. आमचो काय 1500 देऊन दे, 2000 देऊन दे, 5000 तुमका देऊन दे, आमचो काही विरोध नाही हा. फक्त बहिणींका देते वेळी भावोजींचे खिसे खाली होता ने, ह्याची त्यांनी मात्र नोंद घेऊ होई, लक्षात ठेवा. कारण काय हा, तुमका 1.5 देऊन दे, 2 देऊन दे, 2.5 देऊन दे, 5 देऊन दे, तुमका जरी 5-5 हजार मिळाले तरी तेलाचे पिशे महाग झाले होत, ते आमच्या खिशातून पैसे जातात, बरोबर ना? साखर महाग झाली हा, तूर डाळ आमका खाऊक नको, आम्ही पिटीयर तसे असो, तुमच्या माहितीसाठी सांगतोय. आणि तुमका एवढी मुख्यमंत्र्यांनी ओवाळणी दिलेली हा, तेव्हा मुख्यमंत्र्यांचो तुमका सुद्धा एक निरोप हा सगळ्यांका, भगिनींका, की तुम्ही भाऊबीजेच्या दिवशी काहीतरी त्यांका फुलना पाकळी देऊची असता, लक्षात ठेवा. ती प्रत्येक महिलेने हय निदान 5-5 रुपये तरी आणून माझ्या पेटीत ती ठेवा, म्हणजे मी त्यांका पोचवीन ती नेऊन थंय. ए, तू फडको घेऊन तोपर्यंत फिराणी ये ना. ए, भीक माग म्हणा नको, ए, भीक माग म्हणा नको, हा, उठान पेटीवर ए बघ, ए, चिडा नको, ए. ए, चिडतं कशाक रे? काय आला? याचा काहीतरी घराकडे बिनासला हा. बुवा मगाशी आईची आठवण काढून रडले, म्हणजे खरं आहे ते, आई पाहिजे. माझे पण बाबा असेच होते, एक 4 वर्षापूर्वी गेले. मी पहाटे 5 वाजता जेव्हा घरी जर आलो नाही ना, तर ते रस्त्यावर 85 वर्ष वय असताना ते यायचे रस्त्यावर, म्हणजे इलय नाही म्हणून बघू. बुवा, माका पण दुःख वाटला, आई हवी, पण तू आता एक काम कर बुवा, आता तू ह्याच्या पुढे रडा नको, तू ह्याच्या पुढे माका आई मान ना, हे माझी सेवा कर, माका महिन्याक 10-20 हजार दे, आईची सेवा करणार होतोस ते माका दे 20 एक हजार. हा, उद्यापासून माझो बँक अकाउंट नंबर 1262 शेवटचो, हा, सिंधुदुर्ग बँक. काय हो, तुला प्रेम देणार ना मी, जे आई, हा? हा बघ, ते नालायक लेवलचो बुवा तो बघा. हा, अरे या वयात तू या गोष्टीची मागणी करतं, लाज वाटत नाही तुका बुवा म्हणून घेण्याची? हा, अरे तू माका आई मानलंस तर काय होय, तुझी सेवा करीन ना, तुका पाणी आणून देईन, तुका ह्या आणून देईन. तो काय मागणी केल्यान ती भगिनींनो न ऐकण्यासारखी हा, देवा शपथ सांगतोय. काय बोलणार आता, सुधीभ्रष्ट झालेलो बुवा हो, देवा शपथ सांगते, असू दे. ए.
पण एक सांगतोय बुवा, आई प्रत्येकाक हवी असं प्रत्येकाक वाटतं, पण म्हातारपणी म्हातारपणी आपली बायको जी असता ना बायको, ती आईची भूमिका बजावता. भगिनींनो, लक्षात ठेवा. तरुण वर्गात ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांका सांगतोय, तरुणपणात तर तुम्ही जर बाहेर ख्याली असाल ना, बाहेर ख्याली, तर तुमका बायकोची गरज नाही, लक्षात ठेवा. पण बायकोची खरी गरज म्हातारपणीच असता, कारण ज्यावेळी आपली बायको घरात असता त्यावेळीच आपल्या काहीतरी बुवा चहा किंवा पाणी दोन घोट वेळेवर देता. तरुणपणात माका पण वाटतं बायको नसलंच तरी तू चालात, मी दुसरी हाडीन किंवा मी बाहेर काहीतरी धंदे करीन. हा, त्याच्यात ह्यो चावट हा, तो मधीच हू करता हा. <laughs> ए, तू जरा गप बसा, तुका आधीच सांगतोय, नाही तर तुका आता थोड्या वेळात खणकावण्यात येणार आहे. हा, ठीक आहे, तू गप रे, उगाच डोक्या आउट नको करू. मग सीता गाणं पण भारी म्हटल्यान. थूक लावता कसो तो बघा, सूर निरागस मध्ये गंधपती काही ठेवल्यानच नाही शिल्लक, जाग्यावरच नाही. ते गाणं बुवा ऐकत जा ना, उगाच काहीतरी हे म्हणा नको. ऐक जरा कसं आहे ते. आणि मधीच आता बोलत राहा नको जरा, माझी लिंक बिघाडता. ए, लिंक बिघाडता मग. या ठिकाणी बक्षिसं वाचतोय. सन्माननीय संदीप गणपत मिरजुले, त्याच्याकडे पैसे मागतलो. कोण येऊन दे जरा, ह्या टाळ आता, कारण ताच समोरची पिढी कॅचअप करता, लक्षात ठेव. सन्माननीय कृष्णा माशे यांच्याकडून माझ्यासाठी हे बंद पॉकेट आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे बामनदया भजन मंडळ यांच्यातर्फे हे बंद पॉकेट आले, धन्यवाद. श्री गजानन डांगे, मुक्काम हेत, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग यांच्याकडून माझ्यासाठी हे बंद पॉकेट आहे, धन्यवाद. व संदीप लोके यांना कोकण युवा प्रतिष्ठान महिला टीम यांच्याकडून ही सप्रेम भेट आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि मगाशी गाणं म्हटलं बघा, थोडीशी थूक लावल्याने मी प्रयत्न करतोय, मी पण काय एवढं हुशार नाही. आता नाही तुका गजर देत एवढ्यात, उगाच बसलोय का मी पहिल्या बारी काय? अरे आयुष्यभर माका फसवलंस, आयुष्यभर फसवलंस माका, तू मीच म्हणून टिकलोय तुझ्या बरोबर, लक्षात ठेव. सूर आणि रागस हो गणपती, सूर आणि रागस हो शुभनयना करुणामय, गौरी हर श्री वरद विनायक, शुभनयना करुणामय, गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंगपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. आला मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे. नेहमी मी जे गाणं म्हणतो, हॅलो, बरोबर आहे ना? हॅलो हॅलो हॅलो, कोरसची आहे ना लेवल बघा.
Hello hello hello
हा घ्या घ्या.
Hello hello
hello hello. या ठिकाणी सन्माननीय आप्पा सावंत यांच्याकडून यूट्यूब मालक 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद.
आहे सर्वांचा तो खास, सचिन दादा आला नावास. आहे सर्वांचा तो खास, सचिन दादा आला नावास. होते चर्चा गावागावात, एकच वादा आमचा सचिन दादा, एकच वादा आमचा सचिन. आहे सर्वांचा तो खास. काय मंडळी, इथले हे भगवे सदरे घातलेले सगळे कलावंत आपले पदाधिकारी आहेत, सभासद आहेत. मी सुरुवातीला ज्या ठिकाणी या ठिकाणी आलो ना, तेव्हा दोघे तिघे जणच हे सभासद इथे होते. पण इथे आल्यावर मी प्रामाणिक सांगतोय, मला खोटी प्रशंसा करण्याची मला आनंद मिळत नाही त्याच्यामध्ये. आहे ते आहे. एवढा सुंदर कार्यक्रमाचं तुमच्या या कोकण युवा प्रतिष्ठानने आयोजन केलंय ना, म्हणजे आल्यावर आमच्या मंडळींना नाश्ता, नंतर चहा, त्याच्यानंतर इथे परत चहा, परत अल्पोपहाराची जे भजन झाल्यानंतर आमच्या व्यवस्था, अशी सगळीच मंडळं असं आयोजन नाही करत किंवा मंडळीकडे लक्ष नाही देत. मी प्रामाणिकपणे सांगतोय, एखादं मंडळ हिरिहिरीने काम करतं आणि तुम्ही जे सभासद इथे भगव्या वस्त्रामध्ये आपण महिला वर्ग वगैरे आहात ना, एकदा तुमच्यासाठी तुम्ही सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. हे पहिलं वर्ष आहे. मी प्रामाणिकपणे सांगतोय, हे मंडळ पुढच्या 10 वर्षामध्ये एवढं आपलं नाव कमवेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मंडळाचं आणि या कोकण महोत्सवाचं नाव होईल, याची 100% मी खात्री देतोय. सर्वांचे ते खास, अशोक दादा आले नावास. आहे सर्वांचा तो खास, अशोक दादा आला नावास. होते चर्चा गावागावात, एकच वादा आमचा अशोक दादा, एकच वादा आमचा अशोक दादा, एकच वादा आमचा अशोक दादा, एकच वादा आमचा अशोक दादा. आहे सर्वांचा तो खास. अशोकराव, तुम्हाला फक्त एक विनंती आहे, हे प्रतिष्ठान आहे, एवढं सुंदर कार्यक्रमाचं नियोजन करतंय, मी मनापासून सांगतोय. आणि तुमच्यासारख्या मातब्बर नेत्यांचा त्यांच्या मागे जर हात असेल तर पुढच्या 10 ते 15 वर्षात हे मंडळ कोणाच्या आता हातात मिळणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगते प्रामाणिकपणाने, फक्त तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद, कारण हे कोकण आहे, हे माझे कोकणवासी आहेत, हे तुमच्याकडे मोठ्या आशेने बघत असतात, लक्षात घ्या. आणि कोकण महोत्सव भरून मुंबईसारख्या ठिकाणी आपण हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजन करता, सोपं काम नाहीये. गावच्या ठिकाणी आमच्या ठीक आहे, सगळं व्यवस्थित असतं, पण मुंबईमध्ये मगाशी बुवाना मी बंकसमध्ये बोललो, पण वेळेचं इथे टायमिंगचं बंधन असतं. 1 मिनिट झालं तरी आपल्याला रेल्वे चुकते, लक्षात ठेवा, 1 मिनिट झालं तरी. म्हणून सांगतोय अशोकरावांना की तुम्ही यांच्या पाठीशी राहा. तुमच्यासाठी एक गीत सादर करतो बघा. आहे सर्वांचा तो खास, आहे सर्वांचा तो खास, अशोक दादा आला नावास. आहे सर्वांचा तो खास, अशोक दादा आला नावास, होते चर्चा गावागावात. आणि प्रत्येक महाराष्ट्रीयनाचं, प्रत्येक आपल्या हिंदू बांधवाचं मन भरून आलं पाहिजे यासाठी एक गीत सादर करतो. प्रत्येकाचा ऊर, प्रत्येकाच्या म्हणजे मनामध्ये वाटलं पाहिजे हे आमचं गीत आहे. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या चट्टानाया, भीमथडीच्या चट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा.
भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभो, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, अतिशय सुंदर आपण आज
रत्नाची खाण रे, एकाएकी जाण रे, प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आण रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम ज्यांचे, आनंदाचे धाम ज्यांचे, गावाचे नाम रे. देवांचा तो देव रे, तो हा स्वयं देव रे. अलक्ष लक्ष्मणी साक्षी अंगी घेऊ देव रे. शिवाचा आराम रे, भक्त पूर्ण काम रे.
मुक्त योगी जन गाती जयासी निष्काम रे. मिथ्या हे अनेक रे, सत्य स्वामी एक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ करी हा विवेक रे. आनंदाचे धाम त्यांचे, आनंदाचे धाम त्यांचे, गावाचे नाम रे. विश्राम रे स्वामी माझा राम रे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. मारजोड. धन्यवाद. या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी दिलात त्याबद्दल.